माढा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील तुंगत या गावात एका सभामंडपाच्या उद्घाटनासाठी आले असता गावातील मराठा समाजाच्या लोकांनी घेराव घालत गावातून हाकलून लावण्यात आल्याची घटना घडली आहे. काही महिन्यांपूर्वी आमदार बबन शिंदे यांनी आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांना आपण पन्नास हजार रुपये दिले असल्याचे बोलण्यावरून मराठा समाज आक्रमक होताच त्यांच्या बँकेच्या खात्यात म्हणजे फोनपे गुगल पेच्या माध्यमातून सर्व लोकांनी एक रुपयापासून ते पन्नास रुपयांपर्यंत पैसे परत दिल्याचीही घटना घडली आहे. याच अनुषंगाने मराठा समाज एकत्रित येत तुंगत या गावी आलेले रणजितसिंह शिंदे यांना मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत आपले काय योगदान केले आहे याचाही जाब विचारताच रणजितसिंह शिंदे यांनी गावातून पळ काढला. याआधीही एका कार्यक्रमाचे उद्घाटन केले तरीही गप्प बसलो तरी आता सुट्टी नाही म्हणत गावातून बाहेर पडण्यास सांगितले व कोणत्याही कार्यक्रमाचे किंवा उद्घाटन गावात यायचं नाही असं देखील ठणकावून सांगितले गेले.
कुणबी दाखला तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही.
ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय आणि विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली, आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
दोन मिनिट दर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही, गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा,
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, की काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
नाही, पण अवलाला कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही नाही, असू द्या की सुरुवात.
उद्घाटन झाल्याशिवाय
आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
गावचा विकास झालाच पाहिजे.
हा, मग करा की.
आम्ही बी मागणीच करतोय.
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल, कुठला कायदा करणार?
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
नाही.
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदारनं आम्ही ते विचारतोय.
आमदार कुठं मागून कामं घेतलीच पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
हा ना आपा, सरपंच करू शकतो
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटन, उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही
ही कुठला कायदा आहे?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
हा, उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उ- उद्घाटनाचा उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना?
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही,
ए, करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला
निधी अहो, आपा.
तुम्ही निधी आणा ना मागून,
करा.
आपा.
एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा तुम्ही,
हो, थांबा. निधी यायचा का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहो, निधी कुणा करणार येतो का? हा ना, निधी करणार येतो का कुणाच्या?
मागून आणा ना. गावचा विकास करा ना.
चला चला
अहो, निधी कुणा करणार येतो का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातलाच असतो निधी.
चला पहिले चला चला चला.
भांडून काय मिळणार आहे?
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, हे इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गाव बंदी ठराव केलाय आम्ही. गावात पुढे आलाच कसा?
एक हो, एक ऐका ऐका एक मिनिट, त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन, आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी काय सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला शंभर टक्के पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय नाही चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्र मराठा समाजात प्रतिनिधी आहे मी. गावात गावबंदी असतानाही तुम्ही उद्घाटनाला आलाय, तुम्हाला उद्घाटन करू दिलंय आम्ही. पंधरा वर्ष झालं माढा मतदार लोकसभेचं आमदार, विधानसभेचा आमदार दादा आहेत, दादांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु आरक्षणासंदर्भात दादांनी एकही मुद्दा मांडला नाही. जरांगे पाटलाला तुम्ही बी विरोध केला, तुम्ही बी सांगितलं होतं की बाबा पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला आम्ही दिलेत खर्चासाठी, तुम्हाला आम्ही रुपया रुपया पाठवून पन्नास हजार भरती केलेली. त्यामुळं गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही आलाय, पण आता तुम्हाला इथून पुढे उद्घाटन कुठलं करता येणार नाही, ते तुम्ही करू नये. आमच्या विनंतीला मान द्यावा. काय
आता तुमचं बोलून झालं असलं तर बोलू का?
झालं झालं बोला की.
पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला दिले.
ह्याचा पुरावा असेल तर दाखवा माणसात.
ऐका एक मिनिट,
हम्म
हे मुळात चुकीचं आहे.
बर, तुम्ही तसं वक्तव्य केलेलं आहे.
त्या नाही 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 तुम्ही चुकीचं ऐकलंय.
बर
त्या क्लिपचं काटछाट करून व्हायरल केलं.
बर, हा, ही समाधानकारक उत्तर नाही आमच्यासाठी.
काय मी सांगितलं त्या
पण लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मराठा समाजासाठी काय केले? पंधरा वर्ष झालं आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी केले इथं, पंधरा पंधरा वर्ष झालं आम्ही तुमचं काम करतोय.
आता जी परवा, ऐका एक मिनिट, आता जी परवा जरांगे पाटलाची भूमिका होती.
हां, अजिबात चालणार नाही तसलं काय, अजिबात चालणार नाही मॅडम. हे तुम्हाला
त्यांना जात काय
नाही नाही.
जात नाही ना, स्ट्रीट लावली माणसं त्यांना राजकारण
गावात कटकटी वाढ.
काय?
होय, बसले सांगायच्या भानगडीत कसं आहे माहित आहे का, ज्या लोकांना माहित आहे तिथं ठीक आहे, विषय सोडून द्या ना.
तुमच्याशी सगळी सहमत आहे. पाठिंबा आमचा. हा, चला आपलं
तुमचा आता कसा प्रोग्राम आहे पुढचा?
दादा, ते आम्ही नाही, आता गावात आमचं बाहेरचा कोणच घेऊ नका.
सावकार नाही, मी फार तर कुठं चहा घ्यायचा असला तर चहा घेतो आणि तुमचं जी जिथं उद्घाटन आहे ती तुमची, बाकीची तुम्ही हाय अशी नारळ फोडून उद्घाटन करा, तुमच्या गाव लेवलला करा.
तुम्ही गावातली ज्येष्ठ मंडळ घेऊन करा. हा, चहा घेऊ आपण, चला. नाही, इथं चहा घेऊ ना. तिथं चहा घेऊ की आता.
विषय त्यांची जी भूमिका आहे त्यांच्या भूमिकेवर अं, कशाला तुम्ही विरोध करता?
सरपंच आणि उपसरपंच करून घेतील. चला, चहा तर घेऊ.